कामेश्वर लिंगा श्रावण मास समाप्तीनिमित्त शेळगी गणपती कामेश्वर भक्त मंडळाच्या वतीनं अख्खी अर्थात तांदूळ पूजा मोठ्या भक्तिभावानं करण्यात आली.
एस एस साबळे वीरशैव ट्रस्ट शिवानुभव मंगल कार्यालयातील ग्रामदैवत सिद्धरामेश्वर स्थापित कामेश्वर लिंगाला श्रावण मास समाप्तीनिमित्त शेळगी गणपती कामेश्वर भक्त मंडळाच्या वतीनं अक्की अर्थात तांदूळ पूजा मोठ्या भक्तिभावानं करण्यात आली. यावेळी काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी, माजी महापौर शोभाताई बनशेट्टी, सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांची प्रमुख उपस्थिती होती. पहाटे रुद्राभिषेक, सकाळी सहस्त्र बिल्वार्चन, अथर्व शीर्ष पठण, गंगा गणपती पूजन आणि महाआरती करून भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आल्याची माहिती मंदिराचे मुख्य अर्चक पुजारी वेदमूर्ती गजानन विरूपाक्षय्या हिरेमठ यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना दिली.
श्रावण समाप्तीचा योग आज पंचावन्न वर्ष झाले. पंचावन्न वर्षापासून अखंडित चालू आहे आणि सकाळी पहाटे रुद्रपूजा झाली, अथर्वशीर्ष पठण झाला, कुंकुमार्चना झाला, मग त्याच्यानंतर दाम्पत्य पूजन झाले, मग त्याच्यानंतर महाआरती, महाप्रसाद.
श्री कामेश्वर लिंगास व शेळी गणेश इथे तंडून पूजन म्हणून म्हणजे अक्की पूजन म्हणतात त्याला. ते हे अक्की पूजनचे विधी आदल्या दिवशी मध्यरात्री बारा ते तीन वेळा रुद्राभिषेक, तसेच पहाटे तीन ते चार ललित सहस्त्रनामावळीचं कुंकुमार्चन व गणपती अथर्व शीर्ष पठन पूजन, तसेच दाम्पत्य पूजन असे होऊन पा पहाटे पहाटेपासून अक्की पूजन मानण्यास सुरुवात होत आहे.
महापूजेच्या यशस्वीतेसाठी शांतकुमार बामणे, उमाकांत बेलुरे, बसवराज पाटील, बाळासाहेब कनकी, गंगाधर बिराजदार, अशोक याळगी, महेश स्वामी, विजयकुमार बेंबळगी, विरूपाक्षलिंग स्वामी, शारदाबाई चांगले, राजश्री जेऊरे आदींनी परिश्रम घेतले.